नमस्कार सगळ्यांना, दीपावलीच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं की आनंद, प्रकाश, गोडधोड मिठाई, तिखट पण मिठाई, तिखट पदार्थ, असं सगळ्याच खमंग सुवास भरलेलं घर, असं दिवाळी लहानपणी मी अनुभवलेली आहे. म्हणजे अगदीच लहानपणापासून आमचं कुटुंब छोटंसं जरी असलं तरी सुद्धा तिथे त्याच्यामध्ये सगळे रिच्युअल्स पाळले जायचे. अगदी छोटे छोटे रांगोळी काढण्यापासून पहाटे उठून जे अभ्यंग स्नानाचा रिवाज आजकाल कुठेतरी मागे पडत चाललाय, तर ते मी बघितलेलं आहे. म्हणजे आई आम्हाला अगदी लवकर पहाटे उठवायची आणि आई वडिलांना पण तेल लावायची, आम्हालाही त्यांना तेल लावायला लावायची, भावाला तेल लावून आंघोळ घालायची. आणि त्यातली मजा, त्यातली मजा मस्करी आणि त्यातला आनंद हे खूप काही देऊन जायचा पुढच्या काळासाठी. आणि ते सगळं झाल्यावर मग छानपैकी फराळ खायचा घरी बनवलेला. ते फराळ बनवण्यासाठीचे ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसमधनं पण बरंच काही काही आनंद अनुभवलेला आहे. म्हणजे चकल्या पाडतानाचा आनंद आनंद असेल, ते खमंग तळतानाचा जो सुवास येतो त्याचातला आनंद असेल, कुरकुरीत चिवड्यामधला तो खमंगपणा असेल, किंवा मग लाडू करतानाचा येणारा खमंग वास, हे सगळं ते अगदी असं भरून राहिलेलं आहे मनामध्ये. म्हणजे आता मलाही अनेक गोष्टी करायला जमत नाही घरामध्ये, सगळ्याच गोष्टी काही करायला जमत नाही, पण जे काही करायला जमतं त्यातनं ते तिथनं मिळालेलं आहे म्हणूनच ते थोडंसं आता जमतंय. फक्त याच्या पुढच्या पिढीला आम्ही बनवलं कमी, त्याच्यामुळे त्यांना तो आनंद किती मिळाला असेल याची जरा खंत वाटते. ते त्यांच्या आयुष्यामध्ये तो आनंद किती पुढे नेतील याची थोडीशी खंत वाटते. पण तरी सुद्धा सगळ्यांनी हे असं भरलेलं आनंदाने भरलेलं, सुवास आणि खमंगपणाने भरलेलं घर दिवाळीत सगळ्यांनी अनुभवावं असं मला खूप वाटतं. आणि तसं माझा लहानपणची दिवाळी खूप छान समृद्ध झाली आहे. आणखीन एक म्हणजे त्यात माझे वडील टेलर होते, त्याच्यामुळे आम्हाला दिवाळी अजून आनंदाची का वाटायची, कारण दिवाळीला नवीन ड्रेस मिळायचा. कारण आता कसं आपण सहज शॉपिंग करतो, सहज जातो आणि कुठेही दिसलं की पटकन खरेदी करतो, पण तसं तेव्हा नसायचं. गणपती आली की एक ड्रेस असायचा, दिवाळी आली की एक किंवा दोन ड्रेस असायचे. त्याच्यामुळे नवीन कपडे घालायला मिळणार हाही एक आनंद खूप वेगळा असायचा. नवीन कपड्याचा कोरा वास दिवाळीच्या पहाटे सकाळी घातल्यानंतर ते मिरवायचं आणि मैत्रिणींना दाखवायचं, ती मजा एकदम भारीच होती. त्याच्यामुळे ते काही परत येणार नाही. पण ते मजा पण आत्ताच्या पिढीने थोडीशी अनुभवायला हवी. त्यासाठी थोडं स्केअरसिटी पण असलं पाहिजे त्यांना. सगळं मिळतंय म्हणजे मुबलक तर आहेच आणि आम्ही वगैरे द्यायला आहोतच बसलेलो, पण तरी सुद्धा कुठेतरी न मिळण्याचा पण आनंद उपभोगता आला पाहिजे असं एक वाटून गेलं. अशी माझी दिवाळी खूप छान, समृद्ध आणि मनसोक्त आनंदाने भरलेली होती. माझं कॉलेजचं शिक्षण मी एम सी सी कॉलेज मुलुंड इथनं घेतलं आणि तेही घेण्यामागे एक खास हेतू होता. मला कल्याणमध्ये कुठल्याच कॉलेजमध्ये जायचं नव्हतं आणि सगळ्या मैत्रिणी जिथे जातील तिथेही जायचं नव्हतं. त्याच्यामुळे मला नवीन मैत्रिणींचा ग्रुप एक्सप्लोअर करण्यासाठी मी ठरवून थोड्याशा लांबच्या कॉलेजमध्ये, म्हणजे मुलुंड आम्हाला तेव्हा लांबच वाटायचं, तर ठरवून मुलुंडच्या कॉलेजला ऍडमिशन घेतली आणि तिथलं माझं कॉलेजचं जे पाच वर्ष मी अनुभवले ते अतिशय म्हणजे माझ्या आयुष्यातला एक सुवर्ण काळ असं म्हणता येईल तरी चालेल. कारण भरपूर मित्रमैत्रिणी, आमचा अठ्ठावीस जणांचा ग्रुप होता, त्याच्यामुळे भरपूर मित्रमैत्रिणी आणि त्या तेवढीच जास्त मजा, तेवढे जास्त राडेपण आणि तेवढे जास्त आणखीन केलेलं अभ्यास, एकत्र बसून केलेला अभ्यास, वाचनालयामध्ये बसून केलेला अभ्यास आणि प्रत्येक परीक्षेनंतर केलेलं सेलिब्रेशन, कॅन्टीनमध्ये घालवलेला वेळ. कारण तेव्हा खरंच आम्ही एखादा लेक्चर बंक करून जेव्हा कॅन्टीनमध्ये जायचो त्याचं गिल्ट म्हणून पुन्हा एकदा त्या शिक्षकांना जाऊन पण भेटायचो की आम्ही लेक्चर बंक केलं असं म्हणून त्यांची कन्व्हिन्स करून त्यांना पुन्हा नवीन लेक्चर घ्यायला लावायचो. म्हणजे असं बेदरकारपणा होता, पण तेवढं गिल्ट पण वाटायचं आणि तेवढं लगेच ते करेक्शन करण्याचा पण मोड असायचा. आणि मी विद्यार्थी चळवळीमध्ये जोडले गेले ते कॉलेजच्या खूप आधी, म्हणजे जवळजवळ एक आठवी नववीत असतानाच मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये एका छोट्याशा कार्यक्रमानिमित्त जोडले गेले आणि ते माझ्या आयुष्याचा भाग बनून राहिलं पूर्ण. त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने माझं व्यक्तिमत्व विकसित होत गेलं असं मी म्हणेन. प्रत्येक ठिकाणी म्हणजे वक्तृत्व कला असेल, प्रेझेंटेशन असेल, एखाद्या कार्यक्रमाची तयारी असेल किंवा मोठ्यांशी जाऊन बोलणं असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या स्वाभाविकपणे समाजात वावरताना आपल्याला हव्या असतात, तर त्या असं ठरवून न शिकवता तिथे त्या सगळ्या वातावरणामध्ये, त्या स्वाभाविक वातावरणामध्ये मी शिकले गेले. आणि आताही मी एवढं छान बोलू शकते ते कदाचित परिषदेच्या सगळ्या संस्कारांमुळे असेल. एक सामाजिक भाव मनामध्ये रुजला गेला, देशप्रेम रुजलं गेलं, जे शाळा सोडून इतर कुठल्याही ठिकाणून रुजलं जात नाही असं मला वाटतं. आणि आजकालच्या शाळांमध्ये देखील सुद्धा किती देशप्रेम रुजवलं जातं यात थोडी शंकाच आहे. कारण आत्ताच्या अॅन्युअल फंक्शन मध्ये पण जी गाणी असतात त्यातनं अजिबात असं वाटत नाही की देशप्रेम मुलाला कळत असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावर जय म्हणायचं असतं, हे किती जणांना माहिती आहे हे मला थोडी शंका वाटते. पण या सगळ्याची पाळामुळं परिषदेमुळे माझ्या मध्ये रुजली गेली आणि त्यातच खरं तर आत्ताच्या पुढच्या आयुष्याचा एक मार्ग मला सापडला असं म्हणायला हरकत नाही. त्यातनं पुढे मी सामाजिक भान ठेवून पुढेही आता आयुष्यामध्ये आमची अं, माझ्या मिस्टरांची जी संस्था आहे त्यात आम्ही सगळे जोडले गेलेलो आहोत. त्यामुळे तो भाव मनात आहे म्हणून आयुष्य बदललं एवढं मात्र शंभर टक्के मी सांगू शकते. आणि त्या चळवळीचा त्यात अतिशय शंभर टक्के फाय वाटा आहे. त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद मी मानेन. ज्या ज्या वेळेस या चळवळीत नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सर्वांचे मी आभार. कारण त्यातच माझं आयुष्य एक वेगळ्या मार्गाने पुढे आलं असं मला वाटतं. मी विद्यार्थी परिषदेचं काम करत होते. त्या कामानिमित्त मी नांदेड येथे पूर्ण वेळ गेले होते. म्हणजे प्रचारक होते. एक वर्ष तिथे राहून, घरदार सोडून तिथे राहून विद्यार्थी परिषदेचं काम करत होते. आणि त्या दरम्यानच सदाशिवची माझी ओळख झाली. समविचारी आणि काही विचार जुळले, मन जुळली आणि त्यातनंच आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि त्याने आधीपासून सांगितलं होतं मला की मी नोकरी करेन पण मला आयुष्यभर सामाजिक काम करायचं आहे आणि चांगली एखादी एनजीओ स्थापन करून त्याचं काम आयुष्यभर मला करायचं आहे. त्यामुळे ते माझ्या एक्सेप्ट केलेलं होतं, कारण एकूणच सामाजिक विचारांमध्ये आम्ही दोघं पण भेटलेलो होतो. त्यामुळे ते एक्सेप्ट करूनच मग लग्नाचा निर्णय घेतला गेला आणि मग आमचं कुटुंब सुरू झालं. आणि मला छान एक मुलगी आहे गार्गी नावाची, ती आता पंधरा वर्षाची आहे, आता अकरावी सायन्स करते आहे. आणि ती पण छान शेफ आहे, तिला खूप कुकिंगची आवड आहे. घरातल्या आलेल्या प्रत्येक माणसाला त्यांच्या आवडीचं काहीतरी खाऊ घालण्याचं तिचं खूप आग्रह असतो. मग ती घरात नसली तरी आम्हाला विचारते की तुम्ही काय करणार आहात त्यांना खायला, हे ती आवर्जून विचारते. आणि खूप मेहनती आणि खूप गोड अशी माझी मुलगी आहे. असा माझा छान संसार सुरू आहे. माझ्या वडिलांचा टेलरिंगचा व्यवसाय होता आणि त्यामुळे थोडंसं त्याच्याबद्दलची ओढ होतीच मला. पण एवढंच होतं की त्या पारंपरिक व्यवसायामध्ये न जाता काहीतरी त्यात थोडंसं आणखीन नवीन शिकून नवीन नव्या पद्धतीने करावं असं मला फार मनात वाटत होतं. आणि ते मनात होतं कुठेतरी, कारण दहावी नंतर मला करायचं होतं पण नाही करायला मिळालं नाही, कारण एवढं गायडन्स नव्हता किंवा आणखीन काही मदत करायला किंवा सांगायला कोणी नव्हतं. त्यामुळे अगदी ते सरधोपट मार्काने कॉमर्स केलं, नंतर नोकरी केली, ते सगळं झालं. पण नंतर जेव्हा संधी मिळाली, जेव्हा मी नोकरी सोडली, तेव्हा एक वर्षभर मी विचार केला की काय करू शकतो म्हणून. आणि त्याच्यानंतर मी एका छोट्या इन्स्टिट्यूटमधनं फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला, डिप्लोमा केला व्यवस्थित. आणि त्या क्लासमध्ये मला खूप चांगलं एक्सपोजर मिळालं. मला दोन तीन ठिकाणी माझे फॅशन शो त्यांनी अरेंज केले, स्वतःचा ब्रँड मी लॉन्च करू शकले त्या क्लासमुळे. आणि त्यामुळे फॅशन इंडस्ट्री काय असते याची अगदी बेसिक ओळख तरी मला झाली, माझ्या घरच्यांना झाली. आणि माझ्या वडिलांना खरं तर हा चिंदी बिझनेस आहे, यात तू येऊ नकोस, यात पैसे नसतात, असं त्यांचं कॉन्सेप्च्युअल होतं आणि तेच मला त्यांनी घोकवलं होतं. त्याच्यामुळे ते थोडंसं तोडण्यासाठी मला स्वतःचा एक फॅशन शो त्यांच्या समोर करायचा होता. तर ते मला त्या क्लासनी खूप चांगली संधी दिली. त्याच्यामुळे मी स्वतःचा एक फॅशन शो करू शकले, रॅम्पवर स्वतः त्यांना सोबत घेऊन मी जाऊ शकले. हे मला आजही खूप अभिमान वाटतो की त्यांना मी स्वतः तिथे येऊ घेऊन गेले होते रॅम्पवर, काय असतं ते स्वतः माझ्यासोबत ते आले होते. तर त्यातनं मग थोडंसं फॅशनच्या इंडस्ट्रीमध्ये जाता जाता काही काही गोष्टी मी न्याहाळत होते आणि तोच वडिलांचाच बिझनेस थोडा आणखीनही वेगळ्या पद्धतीने पुढे नेऊ शकतो का असा विचार करत करत मी आता काम सुरू करते. मध्ये काही शाळेचे कॉन्ट्रॅक्ट घेणं, काही युनिफॉर्म्स ठेवून देणं. करोनाच्या काळात जसं तुम्ही उल्लेख केला तसं करोनाच्या काळात बाकी काहीच करू शकत नव्हते आणि एकच प्रोडक्ट चालत होतं ते म्हणजे मास्क, कारण सगळ्यांना सारखे मास्क लागत होते. तर आम्ही घरी बसून रात्री बारा एक वाजेपर्यंत भरपूर मास्क शिवायचो आणि नंतर मी स्वतःच जाऊन डिलिव्हरी करून यायचे, कारण कोणी घरी यायला तयार नव्हतं. पण मग रिस्क होतीच, पण बिझनेससाठी तेवढी घ्यावीच लागते. त्याच्यामुळे मास्क माझा बिझनेस अतिशय एकदम बूम मध्ये चालला, भरपूर छान. आणि मग त्यात मग क्रिएटिव्हिटी कुठेतरी बाहेर येतेच आपली. त्याच्यामुळे मग लग्नाच्या सीझनमध्ये नथ लावलेले मास्क, वेगवेगळ्या पद्धतीने लेस लावलेले मास्क, मॅचिंग मास्क, नवरात्रीमध्ये नऊ रंगाचे मास्क, असे वेगवेगळ्या पद्धतीने. मग संक्रांतीमध्ये अं, ते हलव्याचे दागिने लावलेले मास्क, असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मास्कची व्हरायटी मी काढली. ते लोकांनी खूप पसंत केले, खूप जणांनी ते भरपूर विकत घेतले. आणि लोकमतच्या एका माझ्या मैत्रिणीने पण त्यावर एक चांगला लेख लिहिला की हे अशा पद्धतीने वेगळे मास्क येत आहेत आणि त्याचा खूप चांगला फायदा झाला. भरपूर ठाण्यापर्यंत, मुंबईपर्यंत मी अगदी कुरिअरनी लोक मागवायला लागले. आणि ते एक चांगला अनुभव होता छान, की एक प्रोडक्ट घेऊन आपण काय काय करू शकतो व्हरायटी, हे खूप चांगला अनुभव त्या सगळ्या एखाद दीड वर्षाच्या मध्ये मला आला आणि छान वाटलं म्हणजे ते नवीन काही करण्याचं. आणि त्याच्यानंतर आता सध्या मी स्वतःच बुटीक असं नाही म्हणू शकत, पण एक स्वतःचा छोटा मोठा बिझनेस सुरू करते आहे. त्याच्यात अगदी कंटिन्यू आता नाहीये मी, पण तरी सुद्धा तो पूर्णपणे वडिलांचा बिझनेस थोडा मोठा करण्यासाठी काही त्यात अद्ययावत सुविधा, अद्ययावत तंत्र वापरून वेगळ्या पद्धतीने समाजासमोर आणण्यासाठीच मी काम करते.
नवीन पिढीने खरं तर व्यवसाय असं न म्हणता एक जीवनाचा एक मोड ऑफ लिव्हिंग असं पण म्हणायला हरकत नाही याला. कारण व्यवसाय असं म्हटल्यावर मग त्याचे एक ठोक म्हणजे सरधोपटपणे एक पॅटर्न आपल्यासमोर येतो. पण जनरली आपण जेव्हा शिकतो नोकरी, त्याच्यानंतर स्वाभाविकपणे आपण नोकरीकडे वळतो. तर हा एक जो पॅटर्न आहे तो पॅटर्न कुठेतरी बदलला पाहिजे. आणि जनरली आपण शिकलो त्याच्यानंतर स्वाभाविकपणे आपण काहीतरी करणं, स्वतःच काहीतरी उभं करून करणं, मग ते अगदी वडापावची गाडी असेल किंवा आणखीन एखाद्या म्हणजे कशात काही एखाद्या टपरीवर जाऊन काहीतरी सामान घेऊन ते विकणं असेल, हे अगदी सहजपणे झालं पाहिजे असं मला वाटतं. कारण तो इतरां म्हणजे नुसतं पैसे कमवण्यासाठी असं नाही, तर स्वतःमधले अनेक गुण पडताळण्यासाठीचा एक मार्ग आहे असं मला वाटतं. कारण एक आपण जेव्हा समाजामध्ये जातो तेव्हा अनेक व्यक्ती वेगवेगळ्या आपल्याला भेटत असतात. पण आपलं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा आणखीन आपण आपण असं म्हणतो की शाळेतनं आपण जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा आणखीन जग बघतो, आणि मग कॉलेज संपल्यानंतर जेव्हा खरोखर आपण जेव्हा काही आपण कमवायला लागतो तेव्हा आणखीन वेगळं जग आपल्यासमोर येत असतं. पण हे वेगळं जग नोकरीमध्ये खूप संकुचित होतं असं मला वाटतं. पण ह्या वेगळ्या जगाचं खरा अनुभव घ्यायचा असेल तर म्हणजे आत्ताच्या भाषेत बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे किंवा या काहीतरी करून दाखवण्याच्या शर्यतीत उतरलंच पाहिजे प्रत्येक तरुणाने असं मला वाटतं. कारण हा मार्ग आपला केवळ आपला पैसे कमवण्याचा नाही, तर स्वतःमधले काय व्हॅल्यूज आपल्यामध्ये असले पाहिजेत. स्वाभाविकपणे एखादा जसा प्लेअर, फुटबॉल प्लेअर प्रत्येक मॅच मध्ये जिंकतोच असं नाही, किंवा प्रत्येक गोल त्याच्याच पायाने जाऊन गोल होईल असंही नाही. पण याचा अर्थ तो टीम सोडत नाही किंवा याचा अर्थ तो दरवर्षी खेळणं सोडत नाही. म्हणजेच ही स्पोर्ट्समॅनशिप हा एक व्हॅल्यू आहे, तो आपल्यात जर यायचा असेल तर खेळणं कसं महत्वाचं आहे, तसंच समाजातल्या अनेक लोकांना समजून घेण्यासाठी किंवा एक बार्गेनिंग पॉवर किंवा आपलं म्हणणं आपण दुसऱ्यांना कसं पटवून देऊ शकतो हे कळण्यासाठी बिझनेस किंवा काही काम करणं जे स्वतःच स्वतः आपण करू शकतो, कोणाच्याही बॉसिंगच्या अंतर्गत न राहता, असं काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. याच्यामधनं तुम्ही तुमच्या जे काही तुम्ही काम करता, जे काही बिझनेस करता, त्याच्यामध्ये तुम्ही किती लॉयल आहात स्वतःशी हेही खूप महत्वाचं आहे. कारण एखाद्या बिझनेसमध्ये अनेक अशा ऑपॉर्च्युनिटी येतात ज्यातनं आपल्याला लोभ निर्माण होऊ शकतो. कमी वेळात जास्त पैसे मिळण्यासाठीचे अनेक मार्ग इथून अनेक जण आपल्याला घेऊन येतात स्वतःहून, पण तिथे किती कंट्रोल ठेवून आपण स्वतःचं नाव लावून कमी काय म्हणतात, कमी कव्हरेजमध्ये सुद्धा आपण तो बिझनेस सतत चालू ठेवणं, अनेक परिस्थिती वेगवेगळी येऊन सुद्धा बिझनेस चालू ठेवणं, हे जेव्हा आपण करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा खरं तर आपली लॉयल्टी चेक स्वतःचा स्वतः एक होत असतो. पण ह्याच्यामध्ये पण अनेक गोष्टी बऱ्याच बऱ्याच मध्ये मध्ये आहेत की आपण स्वतःशी जसं प्रामाणिक राहतो तसं ग्राहकांशी पण प्रामाणिक राहतो का, की आपण दिलेली वस्तू ही खरंच आपण दिलेल्या कमिटमेंटनुसार आहे का, आपण जे काही तिथे लिहिलेलं आहे त्यानुसारच आपण देतो आहे का, का मधली क्वालिटी आपण काहीतरी त्याच्यात कमी करून देतो आहे, आपल्याला पैसे कमी पडावेत, मॅन्युफॅक्चरिंग खर्च कमी पडावा, प्रॉफिट जास्त व्हावा म्हणून आपण काहीतरी क्वालिटीला कॉम्प्रोमाइज करतोय का, हेही नेहमी पडतात. म्हणजे प्रामाणिकपणा आहे, सचोटी आहे किंवा स्वतःबद्दलच लॉयल्टी फॅक्टर आहे आणि कंटिन्युटी म्हणजे काय म्हणतात त्याला आपण सातत्य ठेवणं हे पण त्यात एक खूप महत्वाचा फॅक्टर आहे. हे सगळे व्हॅल्यूज तुम्हाला कुठलेही बिझनेस स्कूल शिकवणार नाही, कुठलेही एमबीए स्कूल शिकवणार नाही. त्यासाठी तुम्ही रस्त्यावर बसून काहीतरी विकलंच पाहिजे तरच ते व्हॅल्यू तुम्हाला कळतील. आणि प्रत्येकाने भले तुम्ही काही वेगळं तुमचं अम्बिशन असेल, तुम्ही काही प्रोफेशनल डॉक्टर, वकील किंवा आणखी काही होणार असाल, पण तुमच्या शिक्षणानंतरचे दोन वर्ष तुम्ही स्वतःचा काहीतरी छोटासा बिझनेस करण्यात, घर सोडून इतर ठिकाणी जाऊन बिझनेस करावा, वेगळ्या जागी जाऊन बिझनेस करावा, असं मी तरी सगळ्यांना आत्ताच्या पिढीला सजेस्ट करेन, ज्यांनी हे सगळे तुमचे व्हॅल्यूज व्हॅल्यू चेक स्वतःची एक होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही मग सज्ज व्हाल की तुम्हाला काय नक्की करायचं हे तुम्ही ठरवाल. त्यामुळे बिझनेस हा एक पैसे कमवण्याचं माध्यम न समजता स्वतःचं लॉयल्टी चेक आणि स्वतःचं एक व्यक्तिमत्व समृद्ध करण्याचा मार्ग आहे असं सगळ्यांनी समजावं. आताची न्यू एज्युकेशन पॉलिसी देखील त्याला सपोर्ट करते आहे, त्यामुळे ते त्याची रुज बीज कुठेतरी रुजवण्याचे काम चालू आहे आणि त्याच्यामुळे पुढची पिढी तशी निर्माण होईलच, पण आताच्या पिढीने सुद्धा हे लक्षात ठेवून त्याच्यामुळे मार्गक्रमण करावं.